नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले व जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. नेहमीप्रमाणे आपण आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास वॉटर टँकची जुगाड दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण आपल्या गांडूळ खताच्या प्रकल्पासाठी पाण्याची व्यवस्था करत आहे. त्यासाठी आपण हे वॉटर टँक डिझाईन केले होते व आपणच या वॉटर टँकचा चांगल्या पद्धतीने उपयोग केलेला आहे. हे स्टँड जे दिसत आहे ते एक हजार लिटरच्या पाण्याची टाकीचे स्टँड आहे व आत्ता ह्याच्यावरील टाकी काढल्यामुळे स्टँड असेच होते. तर या स्टँडचा वापर स्टँडचा वापर करून हे टँक त्याच्यामध्ये आपण इन्स्टॉल केलेले आहे. साधारणतः दोन टँक आपण सातशे सातशे लिटरचे ह्याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत. पण पाहू शकता की वरील टँकमध्येही पाणी पोवाळणीच्या माध्यमातून भरलेलं आहे. दोन्ही साईडला दोन पोवाळण्या दिलेल्या आहेत व त्या माध्यमातून वरील टँकमध्ये पाणी येते. त्याचबरोबर खालील टँकमध्ये पाणी भरलेलं आपल्याला दिसत आहे. हे जे पायपा दिसत आहेत ते इतरत्र आपण ज्या पाण्याच्या टाक्या उभा केलेल्या आहेत, साधारणतः आपण पाहू शकता त्या बाजूची पांढरी टाकी आपणास दिसत आहे, समोर एक टाकी दिसत आहे आणि या बाजूला एक टाकी दिसत आहे. प्रत्येक टाकीला आपण पोवाळणी लावलेली आहे व प्रत्येक टाकीमधून एक पाईप अशा पद्धतीने इथं आणलेली आहे व या टँकमध्ये सोडलेली आहे आणि खालील टँकला अशा पद्धतीने मोटर लावलेली आहे आणि या मोटरच्या माध्यमातून आपण गांडूळ खताच्या बेडवर पाणी मारलेले दिसत आहे आपणास. साधारणतः शंभर बेडचा आपण हा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. या शंभर बेडसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवश्यकता असते. ज्यावेळा पाऊस पडत नाही अशा वेळेला हे पावसाचे पाणी आपण बेडवर मारण्यासाठी उपयोग करतो. आपण पाहू शकता की एकदम छोट्या पाईपमधून सुद्धा थोडे पाणी पडत आहे. ते पाणी एक छोट्या कॅनमध्ये भरलेलं आहे आणि त्या कॅनला एक पाईप लावलेलं आहे, जेणेकरून त्या साईडचे पाणी या टँकपर्यंत पोहोचावे ही सुविधा इथे केलेली आहे. या दोन वॉटर टँकमुळे अत्यंत चांगला पाण्याचा आपल्याला साठा करता आलेला आहे व या साठ्याचा योग्य तो उपयोग आपल्या या गांडूळ खत प्रकल्पासाठी आपण केलेला आपण पाहत आहात. अत्यंत साध्या व सोप्या पद्धतीने वॉटर टँक तयार केलेले आहेत. वेळोवेळी मी बऱ्याच वेळा या वॉटर टँकचे व्हिडिओ मी आपणास प्रसारित केलेले आहे. त्याचबरोबर पुन्हा आज एक व्हिडिओ प्रसारित करत आहे. जर आपणासही अशा पद्धतीचा काही जुगाड करायचा असेल, पाणी साठवायचे असेल तर ह्या वॉटर टँकचा आपल्याला फार मोठा फायदा होऊन जाईल.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कॉमेंटद्वारे मला कळवावे. आपले काही सजेशन्स असतील तर तेही मला सांगावेत, जेणेकरून आपल्या सजेशननुसार मी नक्कीच जर काही त्रुटी असतील तर त्याही नवीन प्रोडक्टमधून काढून अत्यंत योग्य प्रोडक्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पण पाहू शकता मित्रांनो की वरील टँकमधून आपण अशा पद्धतीने काही पायपा खाली सायपॉन केलेल्या आहेत. वरील टँकमधून हे पाणी अशा पद्धतीने खालील टँकमध्ये पडत राहते, जेणेकरून जेव्हा मोटर लावतो तेव्हा मोटरच्याद्वारे खालील टँकमधील पाणी संपते व वरील टँकमधील पाणी खालच्या टँकमध्ये आल्यामुळे वरील टँकी पुन्हा एकदा मोकळा होऊन जातो. त्याचबरोबर दोन्ही टँक भरल्यानंतरही काही अतिरिक्त पाणी असते ते अशा पद्धतीने मी साठवणूक करतो, जेणेकरून ज्यावेळेला दोन्ही टँकमधील पाणी संपते त्यावेळेला ह्या टपांचा अशा पद्धतीने उपयोग केला जातो व ह्याच पाण्याचा उपयोग पुन्हा बेडवर मारण्यासाठी आपण करू शकतो. मित्रांनो, आजची माहिती आपणास कशी वाटली कृपया कॉमेंटद्वारे कळवावे व लवकरच आपण भेटू नवीन व्हिडिओद्वारे. जय हिंद, जय महाराष्ट्र.